जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन_भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सिरीजमध्ये महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांच्या उपनद्या ह्या क्लिअर करणार आहोत आपल्या लय भारी ट्रिक्सनुसार. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांच्या उपनद्यांना. बघा, त्या अगोदर महाराष्ट्रामध्ये कोणती नदी कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या ठिकाणाहून ती वाहत जाते, त्याची स्थान निश्चिती आपण या ठिकाणी करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या उपनद्या या ट्रिक्सनुसार कव्हर करणार आहोत. तर चला बघा, हा आहे आपला प्यारा महाराष्ट्र आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात उत्तरेला आहे ही नर्मदा नदी. 54 किमी लांबी तिची महाराष्ट्रामध्ये आहे, ते आपण बघणारच आहोत. तर ही नदी मध्य प्रदेश राज्य आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश राज्य आणि महाराष्ट्रातील 8 जिल्ह्याच्या सीमा या मध्य प्रदेश राज्याला लागून आहेत. तर या मध्य प्रदेशमध्ये नर्मदा नदीचा उगम होतो. तसेच ही तापी नदी जी आहे, ही तापी नदी दिसत असेल तुम्हाला, या ठिकाणाहून ही तापी नदी उगम पाहून अशी वाहत जाते. तर या तापी नदीचा उगम सुद्धा मध्य प्रदेश या राज्यामध्येच होतो. तर नर्मदा नदी सर्वात वरती आहे, तापी नदी त्याच्या खाली आहे. आणि लक्षात, जिला ताप आला आहे ती सातपुडा पर्वताच्या खाली आहे. जिला ताप आला तिला मदत ठेवतो आपण, त्याच्यामुळे ती पर्वताच्या खाली आहे असं आपण ट्रिक्समध्ये रांगा बघताना मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ही आहे सातपुडा रांग, ही छोटी सातपुडा रांगेचा थोडाच भाग आहे महाराष्ट्रामध्ये, तर ही सातपुडा रांग आहे. आणि या सातपुडा रांग नर्मदा नदी आणि तापी नदी या दोन नद्यांना अलग करते. त्या खाली होती सातमाळा अजिंठा ही डोंगर रांग, ही बघा ही सातमाळा अजिंठा आहे. आणि या अजिंठा डोंगर रांगेच्या दक्षिणेला आहे आपली ही गोदावरी नदी. गोदावरी नदी बघा कुठून वाहत आहे, ही अशी वाहत जाऊन महाराष्ट्राच्या बाहेर जाते. गोदावरी नदी तेलंगणा राज्यामध्ये वाहते, तेलंगणा राज्यामधून पुन्हा ती महाराष्ट्रामध्ये प्रवेश करते गडचिरोली जिल्ह्यामध्ये आलं. आणि त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये तिला ही वैनगंगा नदी, वर्धा नदी, पैनगंगा नदी या तिन्ही नद्या एकत्र येऊन नंतर त्या गोदावरी या नदीला मिळतात. त्यानंतर खाली आहे तर ही सातमाळा अजिंठा डोंगररांग जी आहे ती तापी नदी, ही तापी नदी आणि खालची गोदावरी नदी या दोन नद्यांना विभाजित करते. आलं लक्षात. त्यानंतर खाली आहे भीमा नदी. हे बघा, भीमाशंकर पुणे या ठिकाणी उगम पाहून ही नदी अशी वाहते. ही नदी सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर जाते. कर्नाटक राज्य आहे या ठिकाणी, या कर्नाटक राज्यामध्ये कुरगुट्टी या ठिकाणी या भीमेचा आणि ही सर्वात दक्षिणेकडून जाणारी ही कृष्णा नदी, या कृष्णा नदीचा आणि भीमा नदी संगम होतो कर्नाटक राज्यामध्ये कुरगुड्डी या ठिकाणी. आलं लक्षात. हे नद्यांचे स्थान जर तुमच्या लक्षात आले असतील तर आता आपण महाराष्ट्रातील नद्यांच्या उपनद्या ह्या क्लिअर करणार आहोत. बघा, सर्वात वरती आहे नर्मदा नदी. तर नर्मदा नदी ही मध्य प्रदेश राज्यामध्ये अमरकंटक या ठिकाणी उगम पावते. नद्या आणि त्यांची उगमस्थाने ही सुद्धा आपण या अगोदर क्लिअर केली आहे, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर अमरकंटक या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये नर्मदा नदी उगम पावते आणि या ठिकाणाहून ही अशी वाहत जाऊन हे अशी समोर वाहत जाते. आणि लक्षात, 54 किमी एवढी लांबी आहे महाराष्ट्रामध्ये तिची. तिची एकूण लांबी 1312 किमी आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये फक्त तिची लांबी 54 किमी एवढीच आहे. आलं लक्षात? बघा, दिशा क्लिअर असायला पाहिजे. जर तुम्हाला प्रश्न आला की उत्तरेकडून नर्मदा नदीला कोणते नदी येऊन मिळते, तर उत्तरेकडून तिला तवा ही नदी येऊन मिळते. तवा नदी आहे आणि ती नर्मदा नदीला उत्तरेकडून येऊन मिळते ही तवा नदी. ही आहे उत्तर दिशा, ही आहे दक्षिण, ही आहे पूर्व आणि ही आहे पश्चिम. आलं लक्षात? आणि दक्षिणेकडून तिला कोणती नदी येऊन मिळते नर्मदा नदीला, तर दक्षिणेकडून आहे उदई, ही एक नदी आहे उदई. परंतु हाच प्रश्न जर असा विचारला की नर्मदा नदीला उजव्या तीराने कोणत्या नद्या येऊन मिळतात, तर उजवा तीर कोणता आणि डावा तीर कोणता सांगा बरं. तर ही या ठिकाणी उगम पावते आणि या अशी वाहत जाते, म्हणजे तिचा उजवा हात हा झाला आणि डावा हात हा झाला. आणि लक्षात, जर आपण पश्चिमेला तोंड करून उभं राहिलो तर आपला उजवा हात जो आहे तो उत्तरेला जातो आणि डावा हात दक्षिणेला जातो. तर उजवा हात म्हणजे हा उजवा तीर आहे तिचा, तर उजव्या तीराने तिला तवा ही नदी येऊन मिळते आणि डाव्या तीराने उदई ही नदी येऊन मिळते. उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून हे तर कळालंच, उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून, परंतु उजव्या तीराने आणि डाव्या तीराने हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे. या प्रश्नामध्ये असं कन्फ्युजन होऊ नये त्यामुळे मी अगोदर तुम्हाला हे क्लिअर करून सांगितलं आहे. आलं लक्षात? तर उत्तरेकडून दक्षिणेकडून विचारलं तर काय हरकत नाही, परंतु उजव्या तीराने आणि डाव्या तीराने विचारल्यानंतर मात्र फार विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गोंधळ होतो, त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, नर्मदा नदीच्या लक्षात आल्या असतील, तिला तवा आणि उदई या दोनच उपनद्या आहेत येऊन मिळतात महाराष्ट्रामध्ये. तर उत्तरेकडून आहे तवा नदी आणि दक्षिणेकडून आहे उदई नदी. आलं लक्षात? त्यानंतर बघूया तापी नदी. बघा, मध्य प्रदेशमध्ये मुलताई या ठिकाणी ताई ताई तावरून तापी आणि ताई हे लक्षात ठेवलं होतं आपण. तर ही मुलताई मध्य प्रदेश या ठिकाणी तापी नदी उगम पावते. तिची महाराष्ट्रातील लांबी आहे 208 किमी. कसं लक्षात ठेवलं आपण की तापी नदीला ताप आलाय किती, 208 एवढा. कोणाला 200 येतो, कोणाला 204 येतो, परंतु या तापी नदीला 208 किमी एवढा ताप आलेला आहे असं आपण लक्षात ठेवलं होतं. तर बघा, या नदीला उत्तरेकडून कोणकोणत्या नद्या येऊन मिळतात? तर अनेर, अरुणावती आणि गोमाई या तीन उपनद्या तिला उत्तरेकडून येऊन मिळतात. बघा हे कसं लक्षात ठेवणार, तर गोमावरती खूप ऋण झालं, गोमावरती खूप ऋण झालं म्हणून अखेर तिला टेन्शन काय झाला, तापच आला. काय, गोमावरती खूप ऋण झालं, ऋण म्हणजेच कर्ज, म्हणजेच उसणं घेतलेलं समजा उसणं, आणि मग तिला खूप टेन्शन आलं त्या गोष्टीचं आणि अखेर तिला काय आला, तापच आला. हे वाक्य लक्षात राहील. तर बघा या वाक्यावरून आपल्याला लक्षात येतील सर्व उपनद्या. गोमा म्हणजेच गोमाई, ऋण झालं, अरुणावती व मधलं ऋण हा शब्द दिसतो, त्यावरून अरुणावती, आणि अखेर वरून अनेर लक्षात ठेवा, आणि ताप आला यावरून ह्या तापी नदीच्या उपनद्या आहेत. आणि ऋण झालं म्हणजे उष्ण झालं म्हणजे उत्तरेकडून या नद्या तिला येऊन मिळतात. आलं लक्षात. त्यानंतर बघा की दक्षिणेकडून तिला कोणत्या नद्या येऊन मिळतात, तर या ठिकाणी ही राई नाही, बुराई आहे. हा कटलं इथं बुराई, बुराई नावाची नदी आहे ही. त्यानंतर पांझरा, बोरी, गिरणा, वाघूर ह्या ज्या नद्या आहेत ही आहे मुख्य इथं पूर्णा नदी, तापी नदीची मुख्य उपनदी आहे पूर्णा, आणि या पूर्णा नदीला ह्या ज्ञानगंगा, मान, मोरणा, काटेपूर्णा या नद्या ज्या आहेत ह्या पूर्णा नदीला येऊन मिळतात. तर पूर्णा नदीच्या, पूर्णा ही मुख्य उपनदी आहे ही तापी नदीची, हे लक्षात ठेवा. तर ह्या ज्या बुराई, पांझरा, बोरी, गिरणा, वाघूर, त्यानंतर या ठिकाणी आहे ही गाडगी, सिपना, खापरा या नद्या तिला दक्षिणेकडून येऊन मिळतात. तर लक्षात कसं ठेवणार बघा, तर राई म्हणजे काय असतं बघा, राई, राई आंब्याची राई म्हणतो ना आपण, तर अशी खूप मोठी राई आहे, आंब्याची राई असं समजू, म्हणजेच बुराई. तर या राईमध्ये एक झरा वाहतो, या राईमधून झरा वाहतो, मग तो झरा वाहत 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 जातो. तर त्या झऱ्याच्या काठाला अशा खूप मोठ्या बोरी आहेत. काय आहेत? बोरीचे झाड आहेत. सगळ्या रानामध्ये बोरीच बोरी पसरलेल्या आहेत. मग त्या झऱ्याच्या किनाऱ्यावरती म्हणजे रानामध्ये सगळ्या बोरीच बोरी पसरल्या आहेत आणि त्या रानामध्येच काय आहेत? वाघ आहेत. म्हणून या रानामधून जर आपल्याला जायचं असेल, या राईमधून जर आपल्याला जायचं असेल तर कसं जाणार? ती चल रे भोपळ्या टुणूक टुणूक गोष्ट तुम्ही ऐकली असेल, तर ती आजी बघा कशामध्ये बसून जाते, भोपळ्यामध्ये बसून जाते, जाते का नाही? तसेच मग या रानातून जाताना माणसं कोणी गाडग्यामध्ये बसून जातं म्हणजे मडक्यामध्ये बसून जातं, कोणी खापरामध्ये बसून जातं, असं आपण लक्षात ठेवू शकतो.
काय असतं, काहीतरी गोष्ट बनवायची असते आणि काय त्यावरून आपल्या नद्या आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात. गोष्टीवरून काय आपल्याला हे का, तर आपल्या नद्या महत्त्वाच्या आहेत, त्यावरून आपल्या नद्या कशा काढणार हे बघा. तर राई आहे म्हणजे जंगल आहे, त्यावरून झरा वाहतो, म्हणजे राईमध्ये बुराई नदी आहे सगळ्यात अगोदर. त्यानंतर झरा वाहतो म्हणजेच पांझरा नदी आहे. झरा, हा झरा दिसतो पांझरामध्ये, त्या झऱ्याच्या काठाने काय आहेत, बोरी म्हणजेच बोरी. आणि सगळीकडं मग सगळ्या रानानं या बोरी पसरलेल्या आहेत, म्हणजे रान, गिरणामधलं रणा लक्षात राहील तर गिरणा. आणि त्यामध्ये त्या रानामध्ये अनेक काय आहेत मग आहेत, म्हणजे वाघूर नदीमधला हा वाघ. आणि मग त्या रानातून जाताना आपल्याला कोणी गाडग्यामध्ये कोणी खापरामध्ये बसून जातं, म्हणजे या गाडगी आणि खापरा या नद्यासुद्धा लक्षात ठेवा. आणि त्याच ठिकाणी एक सिपना नदीसुद्धा आहे. तर दक्षिणेकडून येणाऱ्या सर्व नद्या लक्षात राहिल्या असतील. एक दोन वेळेस ही गोष्ट तुम्ही म्हणून बघा, स्वतः मांडून बघा. स्वतः काय करायचं, स्वतः कृती केल्याशिवाय कोणती गोष्ट येत नसते. अशाच प्रकारे तुम्ही स्वतः अशी तापी नदी मांडायची आहे आणि उत्तरेकडून कोणत्या नद्या येतात, दक्षिणेकडून कोणत्या नद्या येतात, ह्या आपल्या ट्रिक्सनुसार एकदा दोनदा तुम्ही मांडून बघायच्या आहेत. तिसऱ्या वेळेस तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची गरज नाही, तुमच्या सर्व नद्या तुम्हाला आपोआप तुमच्या लक्षात येऊन जातील. आलं लक्षात? त्यानंतर बघा, जी पूर्णा नदी आहे, ही पूर्णा नदी, या पूर्णा नदीला ह्या ज्ञानगंगा, मान, मोरणा आणि काटेपूर्णा या नद्या येऊन मिळतात. ज्ञानगंगा, मान, मोरणा आणि काटेपूर्णा. तर पूर्णावरून हे काटेपूर्णा लक्षात राहील. मोरणा ही जी नदी आहे, या मोरणा नदीवर अकोला शहर आहे. बघा, अकोला जे शहर आहे महाराष्ट्रामधलं, या अकोला जिल्हा, या अकोला जिल्हा मोरणा या नदीकाठी आहे, यावरून मोरणा नदी तुम्ही लक्षात ठेवा. आणि मान आणि ज्ञानगंगा या नद्यासुद्धा पूर्णा नदीच्या उपनद्या आहेत. आलं लक्षात? तर बघा, ही आहे गोदावरी नदी. गोदावरी नदी पश्चिमेला उगम पावून ती पूर्वेकडे वाहत जाते, म्हणजे गोदावरी नदी ही पूर्ववाहिनी नदी आहे. तर नर्मदा नदी जी आहे ही पश्चिम वाहिनी नदी आहे, म्हणजे ती पूर्वेकडे उगम पावून पश्चिमेकडे अशी या दिशेने वाहत जाते. लक्षात? तर तिचा उजवा तीर कोणता होईल, तर तिचा उजवा हात या बाजूने आहे, म्हणजे उत्तरेला, म्हणजे उजवा तीर तिचा उत्तर दिशेला होईल आणि डावा तीर दक्षिण दिशेला होईल. परंतु गोदावरी नदी जी आहे ती पूर्ववाहिनी नदी आहे, म्हणजे पूर्वेकडे वाहत जाते, तर तिचा उजवा तीर कोणता होईल, तर हा तिचा उजवा तीर होईल. उजवा हात या बाजूने राहील. बघा, पूर्व दिशेला तोंड असल्यानंतर आपला उजवा हात दक्षिणेला राहतो, तर हा जो आहे हा तिचा उजवा तीर होईल आणि हा तिचा डावा तीर होईल. आलं लक्षात? तर उजव्या तीरामध्ये गोंधळ होऊ देऊ नका. तर बघा, आता गोदावरी नदीच्या उपनद्या आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी गोदावरी नदी आहे.
हिचा उगम हा त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी होतो, ब्रह्मगिरी टेकड्यामध्ये. ब्रह्मगिरी टेकड्यामध्ये त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी ही नदी अशी उगम पावते आणि अशी दक्षिण या पूर्वेकडे वाहते, म्हणजे ही पूर्ववाहिनी नदी आहे. त्यानंतर आता ही गोदावरी नदी, या नदीची लांबी महाराष्ट्रामध्ये आहे 668 किमी. आलं लक्षात? तर या नदीला उत्तरेकडून कोणकोणत्या नद्या येऊन मिळतात? तर कादवा, शिवना, खाम, दक्षिण पूर्णा, दुधना या नद्या येऊन मिळतात उत्तरेकडून. तर कसं लक्षात ठेवणार बघा, तर कादवा पसरलाय सगळीकडे. कादवा पसरला म्हणजेच काय की दवबिंदू, कादवा पडलाय म्हणतो ना आपण, धुई पडली धुई, त्याला कादवा म्हणतात. मग कादवा सगळीकडे पडलाय, मग बाहेर जाता येईल का कुठं? नाही. म्हणजेच आपल्या शिवशंकराच्या दर्शनाला सुद्धा आपल्याला काही जाता येणं झालं, काही खायला पियाला सुद्धा बाहेर जाता येणं झालं. म्हणून अखेर गोदा काय करते, दूध पिते, गरम गरम दूध, आणि झोपी जाते. आलं का लक्षात? काय कादवा पडलाय म्हणजेच कादवा नदी, म्हणून आपल्याला देवाच्या दर्शनाला सुद्धा बाहेर जाता येईना, म्हणजेच आपल्या शिवशंकराच्या दर्शनाला म्हणजे शिवना. काय खाया पियाला येईना म्हणजे खाण्यावरून खाम, पिण्यावरून पूर्णा, आणि अखेर मग ती गोदा म्हणजेच गोदावरीच्या या उपनद्या आहेत आणि अखेर ती दूध पिते म्हणजेच दुधना. आलं लक्षात? या नद्या तिला उत्तरेकडून येऊन मिळतात. त्यानंतर बघा दक्षिणेकडून कोणत्या नद्या आहेत? तर दारणा, प्रवरा, मुळा, प्रवरा, मुळा ह्या एकत्र येतात आणि नंतर गोदावरीला जाऊन मिळतात. त्यानंतर ही सिंदफणा आहे. मांजरा नदी बीड जिल्ह्यामधून उगम पाहून ही अशी वाहते, महाराष्ट्राच्या बाहेर जाते ही मांजरा नदी आणि परत येऊन ती गोदावरी नदीला येऊन मिळते. आलं लक्षात? तर या मांजरा नदीच्या उपनद्या आहेत एक लेंडी आणि मन्याड. हे लक्षात ठेवा, मांजरा नदीच्या उपनद्या ह्या काय विचारणार नाहीत, परंतु लेंडी आणि मन्याड ह्या तिच्या मांजरा नदीच्या उपनद्या आहेत. तर मुख्य उपनद्या ह्या आहेत. तर लक्षात कसं ठेवणार बघा की दारात परवा काय झालं की दारात परवा मुळा आणि फणस घेऊन कोण आली? बाई आली नाही, तर कोण आली? मांजर आली. दारात परवा काय झाला? दारात परवा मुळा घेऊन फणस घेऊन कोण आली? मांजर आली दारामध्ये. आलं का नाही? म्हणजे दारावरून दक्षिणेकडून येतात आणि दारावरून दारणा, परवा म्हणजेच प्रवरा, मुळा घेऊन आली म्हणजेच मुळा, फणस घेऊन आली म्हणजेच सिंदफणा, फणावरून फणस लक्षात ठेवा. आणि कोण घेऊन आली हे सर्व? तर मांजर घेऊन आली म्हणजेच मांजरा नदी. ह्या सर्व गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. बघा या गोदावरी नदीला असं आपण बघितलं की पूर्व महाराष्ट्रामधून वैनगंगा, वर्धा, पैनगंगा या नद्या या गोदावरी नदीला येऊन मिळतात. तर ही जी आहे ही गोदावरी नदी अशी वाहत येते आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ह्या नद्या गोदावरी नदीला येऊन मिळतात. तर पैनगंगा नदी आहे, या पैनगंगा नदीचा उगम अजिंठा डोंगर रांगेमध्ये होतो. सातमाळा अजिंठा डोंगर रांग माहीत आहे तुम्हाला, त्या अजिंठा डोंगर रांगेमध्ये पैनगंगा या नदीचा उगम होतो. ही पैनगंगा नदी अशी वाहत जाते आणि या पैनगंगा नदीला ही कयाधू नदी येऊन मिळते हिंगोली जिल्ह्यामधून. एक कयाधू नदी आहे आणि अरुणावती आणि अडाण या दोन नद्याच आहे. अडाणी अरुणा, अडाणी अरुणा गंगेला येऊन मिळते. म्हणजेच गंगावरून पैनगंगा लक्षात ठेवा आणि अडाण आणि अरुणा ह्या सुद्धा लक्षात ठेवा. कयाधू नदी ही एकच आहे दक्षिणेकडून पैनगंगा नदीला येऊन मिळणारी. त्यानंतर बघा वर्धा नदी आहे, ही अशी वर्धा नदी वाहत येते आणि ही वर्धा नदी आणि ही पैनगंगा नदी ही अशी वाहत येणारी पैनगंगा नदी, तर ही पैनगंगा नदी अशी पूर्वेकडे वाहत जाते, म्हणजे ही पूर्ववाहिनी नदी आहे, पूर्व दिशेने वाहत जाते. आणि ह्या ज्या आहेत वर्धा आणि वैनगंगा या दक्षिण वाहिनी नद्या आहेत, कारण ह्या उत्तरेकडे उगम पाहून कुठे वाहत जातात तर ह्या दक्षिण दिशेला अशा वाहत जातात, म्हणजे या दक्षिण वाहिनी नद्या आहेत. आलं लक्षात? तर ही पैनगंगा नदी आणि वर्धा नदी ही चंद्रपूर या ठिकाणी एकत्र येतात. चंद्रपूर या ठिकाणी वर्धा आणि पैनगंगा या नदीचा उगम होतो घुग्गुसवाडी या ठिकाणी. घुग्गुसवाडी संगमस्थळे आपण बघणारच आहोत, परंतु लक्षात ठेवा की घुग्गुसवाडी या ठिकाणी चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पैनगंगा नदी आणि वर्धा नदी या दोन नद्यांचा संगम होतो. त्यानंतर तर ही येणारी ही वैनगंगा नदी आणि वर्धा नदी या नद्या गडचिरोली या जिल्ह्यामध्ये चपराळा ठिकाण आहे, या ठिकाणी आहे चपराळा हे ठिकाण, या ठिकाणी या दोन नद्या संगम पावतो, या दोन नद्यांचा संगम होतो आणि त्यानंतर तिला प्राणहिता नदी असं म्हणतात. आणि ही प्राणहिता नदी आणि ही वाहणारी ही खालून गोदावरी नदी या दोन नद्या सिरोंचा या ठिकाणी एकत्र येतात. प्राणहिता नदी आणि गोदावरी नदीचा उगम सिरोंचा गडचिरोली या ठिकाणी होतो. आलं लक्षात? तर या नद्यांच्या उपनद्या ह्या जास्त विचारल्या जात नाहीत, परंतु लक्षात ठेवा की ह्या एकत्र कोणत्या ठिकाणी संगमस्थळे याची वारंवार विचारली जातात. परंतु तरीही सुद्धा लक्षात ठेवा की या नद्यांना बेंबळा ही नदी आहे वर्धा नदीची उपनदी बेंबळा आणि धोम, बेंबळा आणि धोम ह्या वर्धा नदीच्या उपनद्या आहेत. तर वैनगंगा ही जी नदी वाहते अशी वैनगंगा, वैनगंगा नदीचा उगम होतो शिवनी छत्तीसगड या वैनगंगा नदीचा उगम शिवनी छत्तीसगड होतो. तर वर्धा नदीचा उगम हा बैतूल मध्य प्रदेश या ठिकाणी होतो. वर्धा नदीचा बैतूल मध्य प्रदेश आणि वैनगंगा नदीचा शिवनी छत्तीसगड या ठिकाणी उगम होतो.
तर या वैनगंगा नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर हिला पूर्व दिशेकडून गाढवी आणि खोब्रागडी या नद्या येऊन मिळतात. गाढवी आणि खोब्रागडी वैनगंगा नदीच्या. आणि नागपुरामध्ये पेंच, कन्हान आणि नाग या नद्या येऊन मिळतात वैनगंगा नदीला पश्चिमेकडून. तर माहीत आहे की नागपुरावरूनच हे तिन्ही नद्या आपण लक्षात ठेवू शकतो. नागपुरावरून नाग नदी, नागपूर या ठिकाणी पेंच अभयारण्य आहे, पेंच राष्ट्रीय उद्यानसुद्धा आहे, म्हणजेच पेंच नदी. आणि कन्हाळ, तर कन्हान हे 50वे अभयारण्य म्हणले आहे, तर त्यावरून कन्हान हे तिन्ही ज्या नद्या आहेत त्या नागपूर या जिल्ह्यामधून वाहतात. तर या नद्या जाऊन कोणत्या नदीला मिळतात? वैनगंगा या नदीला येऊन मिळतात. आलं लक्षात? तर वैनगंगा या नदीची लांबी आहे 295 किमी आणि वर्धा नदीच्या लांबी आहे 455 किमी. आलं लक्षात? 455 किमी वर्धा नदीची लांबी आहे, वैनगंगा नदीची लांबी आहे 295 किमी. तसेच ही जी इंद्रावती नदी आहे गडचिरोली जिल्ह्याच्या पूर्व सीमेवरून वाहत येते, ही इंद्रावती नदी सुद्धा महत्त्वाची आहे आणि ही इंद्रावती नदी सुद्धा गोदावरी या नदीला येऊन मिळते, इंद्रावती नावाची नदी. त्यानंतर बघा भीमा नदी. या भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे या ठिकाणी होतो आणि अशी पूर्व दिशेला ही नदी अशी वाहत येते. या भीमा नदीची महाराष्ट्रामधील लांबी आहे 451 किमी. लक्षात कसे ठेवणार? तर भीम जो आहे पाच पांडवामधला भीम माहीत असेल, तो अत्यंत बलवान होता. तो 4-5 जणांना एका झटक्यामध्येच मारत असे. 4-5 जणांना एकाच झटक्यात मारत असे. यावरून 4-5 आणि एका झटक्यात वरून 1 म्हणजे 4-5-1 म्हणजे 451 किमी एवढी भीमा नदीची लांबी आहे. आलं लक्षात? तर या नदीला उत्तरेकडून कोणकोणत्या नद्या येऊन मिळतात? तर घोड आणि मीना या नद्या या कुकडी या नदीला येऊन मिळतात. त्यानंतर सीना नदी आहे आणि ही भोगावती नदी या सीना नदीला येऊन मिळते. आलं लक्षात? तर लक्षात कसं ठेवणार बघा, काय घोड्यावरती बसून मीना काकडी खाण्यासाठी सीनूच्या गावामध्ये आली आणि त्या ठिकाणी तिला कोण भेटला? भीमा भेटला. आलं लक्षात? काय की घोड्यावर बसून कोण आली? मीना. म्हणजेच घोड, मीना आली म्हणजे मीना नदी, काकडी खायला आली म्हणजे कुकडी नदी, आणि सीनूच्या गावात आली म्हणजेच सीनूवरून सीना आणि गावातवरून ह्या गावात भोगावतीमध्ये गावात गावती दिसतं तर गावामध्ये म्हणजेच भोगावती. या नद्या भीमा नदीच्या उपनद्या आहेत आणि तिला उत्तरेकडून येऊन मिळतात. दक्षिण दिशेने कोणत्या नद्या येऊन मिळतात? तर भामा, इंद्रायणी, पवना, मुळा, मुठा, वेळवंडी, कऱ्हा, नीरा आणि मान या नद्या भीमा नदीला दक्षिणेकडून येऊन मिळतात. भामा नावाचा एक ऋषी इंद्रदेवाला भेटायला गेला वनामध्ये. भामा नावाचा ऋषी इंद्राला भेटायला गेला वनामध्ये. मग त्या ठिकाणी इंद्राने त्यांना वनामधले मुळा खायला दिला. त्या वेळेमध्येच तऱ्हेतऱ्हेचे फळावर सुद्धा त्यांनी त्या ऋषींना आणून दिले. निरनिराळे तऱ्हेतऱ्हेचे फळं त्यांनी दिले आणि त्या ऋषींचा मानपान चांगल्या प्रकारे ठेवला. यावरून काय लक्षात येईल की भामा ऋषीवरून भामा नदी, तसेच इंद्रादेवावरून इंद्रायणी नदी. वनामध्ये म्हणजे पवना या नदीमध्ये वन दिसतं का, वन, या वनामध्ये गेला आणि त्या ठिकाणी मग इंद्राने त्याला मुळा खाऊ घातल्या वनामधल्या. तर मुळा मुठा या नद्या, तर पवना मुळा मुठा या ज्या नद्या आहेत ह्या एकत्र येतात आणि नंतर मग मुळा मुठा नदी ही पुणे जिल्ह्यामध्ये रांजणगाव या ठिकाणी या भीमा नदीला येऊन मिळते. तर मुळा मुठा नदी पुणे जिल्ह्यामध्ये आहे. यावरून मुळा मुठा या भीमा नदीच्या उपनद्या आहेत हे आपल्या लक्षात राहीलच. त्यानंतर त्याच वेळेमध्ये या वेळवरून वेळवंडी नदी लक्षात ठेवा एक, ही या वेळवंडी नदी. आणि तऱ्हातऱ्हाचे निरनिराळे म्हणजे तऱ्हावरून कऱ्हा आणि निरनिराळेवरून नीरा ही नदीसुद्धा आहे. आणि पूर्ण मानपान इंद्राने त्या भामा या ऋषीचा ठेवला म्हणजेच मान नदी. आणि त्याच ठिकाणी त्यांनी त्यांना दक्षिणासुद्धा दिली. ऋषींना दक्षिणा देतात ना, दक्षिणासुद्धा इंद्रदेवाने त्यांना दिली आणि त्यांच्या गावाला नेऊन सोडले. म्हणजेच दक्षिणावरून दक्षिण दिशेकडून या नद्या भीमा नदीला येऊन मिळतात असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा कृष्णा नदी. तर कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर सातारा या ठिकाणी होतो आणि सातारा जिल्ह्यामधून मग ही नदी अशी <clears throat> वाहत जाते आणि पुढे कर्नाटक राज्यामध्ये ती प्रवेश करते. आणि कर्नाटक राज्यामध्येच मग येणारी इकडून भीमा नदी, भीमा नदी कर्नाटकमध्ये कुरगुड्डी या ठिकाणी, कुरगुड्डी ठिकाण आहे, तर या कुरगुड्डी ठिकाणी ती कृष्णा नदीला येऊन मिळते. आणि लक्षात, तर या नदीला बघा उत्तरेकडून एकच नदी येऊन मिळते, ती आहे येरळा नदी. एकच नदी आहे येरळा, ती कृष्णेला उत्तरेकडून येऊन मिळते. त्यावरून ही एक लक्षात ठेवता येईल येरळा. आणि त्यानंतर बघा वेण्णा नदी आणि कोयना नदी ह्या ज्या नद्या आहेत या नद्यांचा उगम सुद्धा महाबळेश्वर सातारा याच ठिकाणी होतो. तर हे लक्षात कसं ठेवणार बघा, बघा तुम्हाला सांगितलं होतं की मी महाबळेश्वर या ठिकाणी, हा महाबळेश्वर हा सैनिकांचा जिल्हा आहे आणि या ठिकाणी महाबल्लाळ असे सैनिक राहतात. तर अण्णा नावाचे सैनिक आहेत त्या ठिकाणी. तर अण्णासारखा कोणीच नाही, तो वाऱ्यासारखा पळतो, 5-5 घागरी दूध पितो आणि हरणाच्या तोंडातूनही तो वेद म्हणून घेतो आणि घट मांडून त्यामध्ये ताडपत्रे ठेवून ताम्रपर्णी ठेवून तो कृष्णाची काय करतो, भक्ती करत असतो. हे वाक्य लक्षात आलं की अण्णासारखं कोणीच नाही, तो वाऱ्यासारखा पळतो, 5-5 घागरी दूध पितो, हरणाच्या तोंडातूनही तो वेद म्हणून घेतो आणि घट मांडून त्यामध्ये ताम्रपर्णी ठेवून तो कृष्णाची काय करत असतो, भक्ती करत असतो. यावरून सगळ्या ज्या कृष्णा नदीच्या उजव्या तीराने येऊन मिळणाऱ्या नद्या आहेत त्या लक्षात राहतील बघा. वेण्णावरून अन्ना लक्षात ठेवा, कोणीच नाही म्हणजे कोयना त्याच्यासारखं, वाऱ्यासारखं पळतो म्हणजे वारणा, पाच घागरी दूध पितो म्हणजे पाच म्हणजे पंच, पंच म्हणजे पाच म्हणजेच पंचगंगा, दूध पितो म्हणजेच दूधगंगा, आणि हरणाच्या तोंडातूनही वेद म्हणून घेतो म्हणजेच हरणावरून हिरण्यकेशी, वेदवरून वेदगंगा, आणि घट मांडून त्यामध्ये ताम्रपर्णी ठेवतो म्हणजे घटप्रभा, ताम्रपर्णी, आणि कृष्णाची भक्ती करतो म्हणजे कृष्णा नदीच्या या उपनद्या आहेत. आलं लक्षात? तर ही जी पंचगंगा नदी आहे ना, या पंचगंगा नदीला या पाच नद्या येऊन मिळतात. एक आहे कासारी, कुंभी, सरस्वती, तुळशी आणि भोगावती. कासारी, कुंभी, सरस्वती, तुळशी आणि भोगावती या पाच नद्या एकत्र येऊन ही पंचगंगा नदी ही तयार होत असते. आलं लक्षात? तर अशा प्रकारे जर ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.